तर कसं आहे पब्लिक, मी तुमचा लाडका shubham Nemade. तर मित्रांनो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज सकाळी लवकर लवकर उठलोय, म्हणजे किती वाजले, लगभग वाजले 7:30 झाले आणि मला निघायचं होतं कामाला. आणि आज आहे आमच्या इथं वेशभूषा. तर तुम्हाला सकाळी संध्याकाळी सगळं दाखवतो काय काय आहे, कोण कोण काय काय बनलं आहे. तर उठलोय सकाळ सकाळी. हे बघा आता पाणी, हे पाणी पहिले मला इकडचे इकडं करू द्या. तर सकाळ सकाळी उठलोय. आता आज निघाली इथून कामाला, सीधा कामावून तुम्हाला सीधा संध्याकाळीच भेटू. आंघोळ बिंघोळ केली मस्त. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय मी. झाले किती, माझी तब्येत खराब होती त्यामुळे मी 4-5 दिवस झाले ब्लॉगच बनवले नाही. तर आता भेटू तुम्हाला संध्याकाळी. आता जातो सीधा कामाला आणि भेटतो सीधा संध्याकाळी तुम्हाला. मित्रांनो आलो आत्ताच घरी, तोंड हातपाय धुतले आणि आज पर्पल कलर असल्यामुळे पर्पल घातलंय. तर आता जाऊ मस्त आपण थोड्या वेळात चप्पल बिप्पल घालून आणि बघू कोण काय काय बनलंय. आमच्या घरातून कोण काय अजून बनलेलंच नाही. बघू कोण कोण बाहेर बनलंय आणि काय काय चालू आहे. आणि आज बँजोवाले आले मस्त, आज बँजो आहे, मस्त बँजोमध्ये गरबा खेळायचा. चला आता जाऊ आणि तुम्ही एन्जॉय करा. आणि मी व्हॉइसओव्हर टाकणार, कारण की एवढ्या पब्लिकमध्ये माझा आवाज कुठं जाणार, म्हणून मी व्हॉइसओव्हर टाकणार. तुम्ही फुल एन्जॉय करा. सगळ्यांना दाखवतो मी कोण काय काय बनलंय. आणि बघा सोनी आली आपली. सोने सोनी आले. Shake hand shake hand shake hand shake hand shake hand दे. चला बघा ही पण इग्नोर मारते. सोने शेकंड दे ना, चला हो शेकंड दे, शेकंड दे. नाही देत बाई, ही पण इग्नोर मारते बघा. तर मित्रांनो चला जाऊ फटाफट आणि फुल एन्जॉय करू. हे बघा आता देते बघा, हॅपी बर्थडे टू you. चल सोड. तर मित्रांनो जाऊ आता, भेटू तुम्हाला तिकडे, मस्त मजेत करू. तर मित्रांनो माझा मूड चेंज झाला आहे. मी इथं म्हणजे तुम्हाला ते fancy dress competition दाखवणार होतो, पण तिकडं नाही, माझे मित्र सगळे गेले तिकडं, म्हणून मी पण आता चाललोय तिकडं. तर आपण तिकडंच जाऊ आणि तुम्हाला आल्यावर दाखवतो जे ते आहे ते. आपण पहिले तिकडं जाऊ, तर अर्धी पब्लिक आहे तिकडं, पण पूर्ण म्हणजे माझे मित्र तिकडं, मी इकडं काय करू, म्हणून मी तिकडं चाललोय पहिले. आणि नंतर संध्याकाळी आल्यावर तुम्हाला दाखवतो, 12 साडेबारापर्यंत असलं तर दाखवतो, नाही तर विसरून जातो.
2,000 years later.
मित्रांनो आत्ता रामगडला गरबा खेळून मी आलो आहे आणि इकडे भूतमामा नाचतात आहे. चला बघू कोण काय काय बनलं आहे.